सध्या सोशल मीडियावर एका अनोख्या सोफा कम खुर्चीची क्रेज असून ही खुर्ची सर्रास मोठ्या उंच हॉटेल्सच्या बेडरूममध्ये किंवा वेटिंग एरियामध्ये ठेवलेली असते. पाहुयात याची नेमकी काय कारणं आहेत आणि या खुर्चीची किंमत काय आहे. नमस्कार, snn marathi चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आमच्या snn marathi चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या बातम्यांचे नवनवीन अपडेट्स तुमच्यासमोर सहज येतील. लाईक करा आणि शेअरही करा आणि तुमची मतं कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. हॉटेल्स या प्रकारची खुर्ची ठेवण्याची काही संभाव्य कारणं आहेत. या प्रकारची खुर्ची अनेकदा लॉबी किंवा हॉटेल्समधील वेटिंग एरियामध्ये वापरली जाते. याची दोन कारणं आहेत. सोय आणि सुविधा. ही खुर्ची पाहुण्यांना आरामात बसून वाट पाहण्याची सोय देते. सजावट. याची अनोखी रचना हॉटेलच्या सजावटीमध्ये भर घालते. सोशल मीडिया फ्रेंडली. या प्रकारची खुर्ची अनेकदा फोटोंसाठी आकर्षक असते, ज्यामुळे हॉटेलची ऑनलाईन उपस्थिती वाढू शकते आणि या कारणांमुळे हॉटेलमध्ये अशा प्रकारची खुर्ची ठेवणे ही चांगली कल्पना असू शकते. तसेच या प्रकारची खुर्ची सहसा हॉटेलमध्ये ठेवली जाते, जेणेकरून पाहुणे आरामात बसू शकतील, त्यांचं सामान ठेवू शकतील आणि या खुर्चीमध्ये सहसा एक लहान टेबल किंवा असं टेबल असतं ज्यावर लोक त्यांचं पेय किंवा स्नॅक्स ठेवू शकतील. आराम. ही खुर्ची पाहुण्यांना आरामात बसू देते आणि त्यांचे पाय विश्रांती देतात. सुविधा. या खुर्चीमध्ये सहसा एक लहान टेबल किंवा असं टेबल असतं ज्यावर लोक त्यांचं पेय किंवा स्नॅक्स ठेवू शकतात. साधारणपणे हॉटेल्समध्ये वापरल्या जाणाऱ्या खुर्च्या उच्च गुणवत्तेच्या आणि टिकाऊ असतात. त्या अतिथींच्या सोयी आणि सुविधा लक्षात घेऊन त्याप्रमाणे डिझाईन केल्या जातात. खुर्चीच्या किमती मोठ्या प्रमाणात बदलू शकतात, परंतु येथे काही अंदाजे किमती आहेत. एका साध्या मानक खुर्चीची किंमत पाच हजार ते पंधरा हजारांपर्यंत असू शकते. डिझायनर खुर्ची किंवा खास डिझाईन केलेल्या खुर्चीची किंमत वीस हजार ते पन्नास हजार किंवा त्याहूनही अधिक असू शकते. लाकडी खुर्ची किंवा उच्च दर्जाच्या खुर्चीची किंमत ही दहा हजार ते तीस हजारपर्यंत असू शकते. हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की या किमती फक्त अंदाजे आहेत आणि वास्तविक किंमत निर्माता, विक्रेता आणि इतर घटकांवर सुद्धा अवलंबून आहे.